नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याविषयी गेली 2 महिन्याहून अधिक काळ सातत्यानं समाज माध्यमामध्ये अनेक प्रकारचे आरोप करण्यात येत आहेत. लेखी आरोप आहेत, तक्रारी आहेत, सर्व काही आहे, तरीही त्यांचा राजीनामा होत नाही. त्यांचा राजीनामा घ्यायची मूलभूत म्हणजे मुळात <clears throat> मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा अधिकार आहे, पण ते अजितदादावर ढकलतात आणि दोघेजण मिळून <clears throat> धनंजय मुंडेंना पाठीशी घालतात. आज बघा, आज परळीच्या फौजदारी न्यायालयानं धनंजय मुंडेंना कारणे दाखवा नोटीस पाठवले. काय कारणे दाखवा नोटीस पाठवली? त्याने असं त्या नोटीसीत लिहिलं आहे की विधानसभा निवडणुकीच्या वेळेला जे शपथपत्र प्रतिज्ञापत्र सादर केलं जातं ते प्रतिज्ञापत्रामध्ये खोटी माहिती दिली, जाणून बुजून काही माहिती लपवली, या संदर्भात कारणे दाखवा नोटीस आहे. ॲक्च्युअली त्या शपथपत्रात काय त्यांनी माहिती लपवले हे आपण प्रथम बघूया. <clears throat> शपथपत्रात पत्नी राजश्री, त्यांच्या 3 मुली आणि करुणा मुंडेंच्या दोन मुलं यांचा रेकॉर्ड केलं किंवा यांच्या नोंदी केल्या, मात्र करुणा मुंडेंच्या नावावरील संपत्ती आणि केसेसच्या नोंदी केल्या नाहीत, मिळकती नोंदवल्या नाहीत. आता प्रथम चर्चा करण्यापूर्वी तक्रार अशी आहे, ही तक्रार त्यांनी त्यावेळेला ऑनलाईन केलेली होती फौजदारी न्यायालयात परळीच्या. आता त्याची नोटीस आलेली आहे आणि त्याची येत्या सुनावणी 24 फेब्रुवारी 2025 रोजी होणार आहे, म्हणजे थोड्याच दिवसात. या शपथपत्रात म्हणजे प्रतिज्ञापत्र देऊन खोटं बोलणं आणि ते लोकप्रतिनिधी होऊ इच्छिणाऱ्या व्यक्तीनं काय आहे बरं त्याला शिक्षा? 6 महिन्यापर्यंतचा त्यांना कारावास होऊ शकतो किंवा त्यांना दंडही होऊ शकतो किंवा दोन्ही गोष्टी त्यांना होऊ शकतात. त्यांची आमदारकीसुद्धा रद्द होऊ शकते. आसामच्या एका आमदारांना न्यायमूर्ती खेर यांनी 2 टर्मसाठी घरी बसवलं होतं.
आता यावरून हे प्रकरण किती गंभीर आहे हे लक्षात येईल. धनंजय मुंडेंचा राजीनामा मागण्यासाठी गेले 2 महिने सातत्यानं प्रशासनाच्या विरोधात, शासनाच्या विरोधात, धनंजय मुंडेच्या विरोधात सर्वांनी टाहो फोडलाय. काय काय केले बघा. मुळात त्यांचा राजीनामा का मागितला? त्यांचा राजीनामा एवढ्यासाठी मागितला की संतोष देशमुख हत्येप्रकरणी जे खुनी आहेत, जे आरोपी आहेत, यांना वाचवण्याचा प्रयत्न धनंजय मुंडे अप्रत्यक्षपणे करतात. ते मंत्री आहेत आणि त्यांचा वरदहस्त असल्यामुळं त्यांना या आरोपींना शिक्षाही होणार नाही, किंबहुना ते सोडवले जाऊ शकतील असा आरोप आहे. आता या प्रकरणामध्ये खरं तर धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्याची घटनात्मक जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची आहे. पण ते काय करतात, अजितदादांच्याकडे बोट दाखवून स्वतः बाजूला होतात. मुळात धनंजय मुंडे हे देवेंद्र फडणवीसांचे खास मित्र आहेत, लहानपणापासूनचे मित्र आहेत आणि त्या मित्राला वाचवण्यासाठी त्यांनी सगळ्या गोष्टी गुंडाळून ठेवलेत. अर्थात हे करायचं धाडस एवढ्यासाठी घडतंय की प्रचंड मोठा त्यांना हे मिळालं, निवडणुकीमध्ये त्यांच्या बाजूनं जवळजवळ 240 आमदार निवडून आले. काय फरक पडतोय त्यांना? त्यामुळं त्यांना फिकीर नाही कुणाची, अशा पद्धतीचे हे दिसून येते. <clears throat> आता काय झालंय, आपण थोडासा पाठीमागचा आढावा घ्यायचा प्रयत्न करू. कोणी काय काय घडलं, धनंजय मुंडेंना आरोपींना पाठीशी घालतात हा जो त्यांच्यावर आरोप आहे आणि हा आरोप आता उघड उघड सगळीकडे दिसून येतोय. त्यांच्यावरती आणि त्यांच्या कार्यकर्त्यावरती, कैलास फड त्यांच्या मुलावरती 82 दिवसांका होईना पण निवडणूक आचारसंहितेचा भंग करून <clears throat> त्यांनी धनंजय मुंडेसाठी बूथ कॅप्चरिंग केलं अशा पद्धतीचा आरोप असणारं आता केस नोंद झालेली आहे आणि त्यामध्येच ते धनंजय मुंडेंचा जय जयकार करतात.
विरोधी उमेदवार जे आहेत त्या राजेसाहेब देशमुख त्यांच्याबरोबर आलेल्या माणसांना मारहाण दाखवतात, मुख्य पोलिसांनाही ते अडवतात, त्या मतदान केंद्रात जाऊ देत नाहीत. आम्ही काय करतो हे बघायचं नाही अशा पद्धतीचं वर्तन ते आणि संपूर्ण बूथच त्यांनी कॅप्चर केलेलं होतं. आता या कैलास फड आणि त्याच्या मुलावरती आणि त्यांच्या एक 4-5 सहकाऱ्यांच्यावरती गुन्हे नोंद झाले. 82 दिवसानंतर का असेना पण आता गुन्हे नोंद झाले. यामध्ये बऱ्याच जणांनी समाधान व्यक्त केले. म्हणजे धनंजय मुंडेंच्या वरदहस्त असल्याशिवाय त्यांच्यासाठी हा माणूस इतक्या टोकाची भूमिका घेत होता का? कदापि करणार नाही. धनंजय मुंडेंचा वरदहस्त होता म्हणूनच हे घडलंय आणि याच कारणास्तव सगळ्यांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला. संतोष देशमुखांच्या खुन्यांना त्याशिवाय म्हणजे खुन्यांना जर धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला नाही तर ते या आरोपींना वाचवतील अशा पद्धतीची भूमिका सगळ्यांनी मांडली. हे जवळपास 2 महिने घडतंय. म्हणजे सुरुवातीला जनआक्रोश मोर्चे निघाले, <clears throat> संदीप त्यालाही भीक घातली नाही. संदीप क्षीरसागर आमदार, जितेंद्र आव्हाड आमदार यांनी केले. आमदार सोळंकी जे स्वतः NCPचे आहेत त्यांनाही त्यांनी भीक घातली नाही. खासदार बजरंग सोनावणे त्यांनी मागणी केली, त्यालाही धनंजय मुंडे मित्र असल्यामुळं देवेंद्र फडणवीसांनी भीक घातली नाही. सुप्रिया सुळेंनी नैतिकतेचा आव आणून का असेना पण राजीनामा द्या. आणि काँग्रेसच्या काळामध्ये नैतिकतेसाठी कुणी कुणी कशा पद्धतीनं राजीनामा दिला याची त्यांनी उदाहरणच सगळी दिली. अगदी लाल बहादूर शास्त्रीपासून अशोक चव्हाण जे आता सध्या भारतीय जनता पार्टी त्यांच्यापर्यंतची उदाहरणं दिली, तरीही देवेंद्र फडणवीसांच्यावरती फरक पडला नाही. या व्यतिरिक्त आमदार सुरेश धस की जे स्वतः भारतीय जनता पार्टीचे आहेत त्यांनी अनेक माहिती अशी पुरवली की जी माहिती अत्यंत अडचणीत आणणारी होती, राष्ट्रवादीलाही अडचणीत आणणारी आणि भारतीय जनता पार्टीलाही अडचणीत आणणारी होती, तरीही फरक पडला नाही. काम न करता 73 कोटी रुपयाची बिलं धनंजय मुंडेंच्या काळात उचलली गेली आणि अजूनही हा आकडा वाढेल, तरीही चर्चा झाली नाही, तक्रारी झाल्या पण चौकशी लागली आणि तात्काळ काही कारवाई झाली असं झालं नाही.
<clears throat> Mahadev Munde याचा मर्डर दिवसा ढवळ्या झाला, पण 1.5 वर्षात 16 महिने होतात, अजूनही आरोपींना पकडलं गेलं नाही. याच्या पाठीमागं सुद्धा धनंजय मुंडेचाच हात होता, अशा पद्धतीचा आरोप सुरेश धस साहेबांनी केला. सगळे हर एक प्रयत्न केले. अंजली दमानिया मॅडमनी वाल्मिक कराड जो म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्येतील मास्टरमाइंड आपण ज्याला म्हणतो, त्याला त्याचे आणि धनंजय मुंडेंचे किती जवळचे संबंध आहेत हे दाखवण्यासाठी त्यांनी म्हणजे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या इस्टेटी, त्यांच्या असणाऱ्या म्हणजे व्यंकटेश्वरा सर्व्हिसेसमध्ये, त्यानंतर जगमित्र साखर कारखान्यात असलेले संबंध हे सगळे त्यांनी उघड केले. तरीही देवेंद्र फडणवीस अजितदादांच्यावरती फरक पडला नाही. दरम्यान हार्वेस्टर मशीनचा भ्रष्टाचाराचा प्रकरण उघडलं. पंढरपूर पोलीस स्टेशनला त्याच्यामध्ये तक्रार झाली. त्या तक्रारीमध्ये स्वतः धनंजय मुंडेंचा व्हिडिओ दिसतोय, त्याच्यामध्ये वाल्मिक कराड, धनंजय मुंडे आणि तक्रार करते शेकड्यांनी दिसत आहेत. तरीही त्याची अजूनही चौकशी झाली नाही, काहीच घडलं नाही. त्या दरम्यान अंजली दमानिया यांनी अनेक प्रकारचे आरोप करून धमाल उडवून दिली. त्यांना असं वाटत होतं की आता कुठल्याही परिस्थितीत राजीनामा घेणार, पण देवेंद्र फडणवीस यांना काहीही फरक पडत नव्हता. ऑफिस ऑफ प्रॉफिटची तक्रार त्यांनी केली, कारण धनंजय मुंडे मंत्री होते आणि परळी औष्णिक केंद्रात पडणारी जी राख होती ती राख विकून त्यांनी प्रचंड मोठा फायदा मिळवला. हा ऑफिस ऑफ प्रॉफिट आहे आणि याची त्यांनी तक्रार केली, तरीही फरक पडला नाही. त्यानंतर त्यांनी कृषी खात्याचा मंत्री असताना गेल्या वेळा 23-24 एकाच वर्षामध्ये जवळजवळ 300 कोटीचा भ्रष्टाचार केल्याची तक्रार कागदपत्रासहित दिली. म्हणजे कमी गुणवत्तेची, जादा मार्केटला मिळणाऱ्या ह्याच्यापेक्षा जादा दरानं वस्तू खरेदी करून म्हणजे शेतकऱ्यांना मिळणारा जो नफा होता, शेतकऱ्यांना मिळणारा जो या वस्तूंचा फायदा होता तो स्वतः सगळा उपटला. हेच नव्हे तर जे जे पैसे DBT म्हणजे थेटपणे शेतकऱ्यांच्या नावावर ट्रान्सफर करायचे होते ते सुद्धा यांनी त्याचासुद्धा खरेदी विक्रीचा व्यवहार काढला. या सगळ्या प्रकरणाची तक्रार स्थानिक जिल्हाधिकारी, DSP, collector, DG, ADG, CJI सगळ्यांच्या आणि मुख्य म्हणजे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांच्यापर्यंत केल्या, तरीही फरक पडला नाही, कुणीच काही तक्रार करत नाही. आता एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर राजीनाम्याशिवाय संतोष देशमुखांच्या हत्या मारेकऱ्यांना म्हणजे त्यांना फाशी म्हणजे शिक्षा होणार नाही आणि नाममात्र शिक्षा होऊन ते सुटतील अशा पद्धतीची सगळ्यांना भीती होती. मित्र, इतक्या प्रकारच्या सुरुवातीला जे सगळे पुराव्याशिवाय आम्ही काही करणार नाही म्हणत होते, पुराव्यासहित सगळ्याकडे तक्रारी झाल्या, तरीही ही यंत्रणा जी आहे ती देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हाताखालील ही यंत्रणा काहीही करायला तयार नाही. <clears throat> हे अजितदा, मला एक गोष्ट एक या ठिकाणी अशी सांगायची आहे, का बरं कारवाई करत नसतील? तर कारवाई ही यासाठी करत नसतील की प्रचंड मोठं यश विधानसभेत भारतीय जनता पार्टीला मिळालं आहे. आणि दुसरी अशी गोष्ट आहे, धनंजय मुंडे हे त्यांचे एकूण त्यांच्यावर झालेले आरोप बघता ते एकदम असं सर्वव्यापी भ्रष्टाचारी व्यक्ती आहे अशा पद्धतीनं दिसून येतं. म्हणजे जिथं जाईल तिथं त्यांनी बऱ्यापैकी चराऊ कुरण निर्माण केलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कदाचित म्हणजे जे बूथ कॅप्चरिंग केलं आहे त्याची भुरळ बिरळ पडली की काय देवेंद्र फडणवीस साहेबांना, असंही वाटायला लागतंय. एकूण काय तर आता या विरोधात शिंदे गटसुद्धा रणांगणात आला. शिंदे गट म्हणू लागला की यांच्या या सगळ्या गैरव्यवहारामुळं आणि यांच्यावर कारवाई न करण्यामुळं आमच्या शिवसेनेच्या ह्याच्यावरती परिणाम आला, आमची मतं कमी होत आहेत आणि त्यामुळं तात्काळ यांचा राजीनामा घ्या, त्यांचीही मागणी आली. तरीही देवेंद्र फडणवीस साहेबांच्यावरती काही काडीचा फरक पडत नाही अशा पद्धतीचं वर्तन आहे. मित्रांनो, मतदारांचं भय राहिलं नाही. कोणी एकेकाळी थोडक्यात काँग्रेसच्या काळात एखादी घटना घडले तर त्याची चौकशी होऊन त्याचा निस्तार होईस तोपर्यंत किंवा त्याची निकाल लागे तोपर्यंत त्या मंत्र्यांना राजीनामा दिला जायचा. त्याच्यामध्ये अनेक आहेत. लालबहादूर शास्त्री, कुठल्या कुठं एक रेल्वेचा अपघात झाला तरी लालबहादूर शास्त्रींनी आपल्या रेल्वे मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. आदर्श घोटाळ्यात अशोक चव्हाणनी दिला होता. त्यानंतर सिमेंट घोटाळ्यामध्ये अंतुले, अनेक असे त्यानंतर निलंगेकर पाटलांनी दिला होता. अनेक अशी उदाहरणं ही सुप्रिया सुळेंनी त्यावेळेला दिली होती. तरीही भारतीय जनता पार्टीवरती आजपर्यंत कोणताही परिणाम झालेला नाही, अजित पवारांच्यावरती परिणाम झालेला नाही. याला कारण एकच, ते म्हणजे मतदारांचं भय उरलं नाही. तुम्ही कुठेही जा, आम्हाला काडीचा फरक पडत नाही, कदाचित अशी त्यांची भूमिका असावी असं वाटतंय. मित्रांनो नमस्कार. आता एक गोष्ट अशी आहे की ही जे परळी फौजदारी न्यायालय जे आहे, शपथपत्र खोटं सादर केल्याबद्दल आता ते काय या निमित्तानं आपल्या वकिलामार्फत साधारणपणे 24 फेब्रुवारीला काय मुद्दे मांडतात आणि त्यातून काय बगल मारायचा प्रयत्न करतात का, हे आपल्याला बघणं हे औत्सुक्याचं ठरेल. धन्यवाद. माझी पोस्ट आपण आवर्जून याच्यावरती कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.